राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आम्ही एका वस्तीवर, म्हणजे आमचं चुलते गुले आबा त्यांच्या वस्तीवर आलो आहे. आणि ह्या टायमाला म्हणजे ना मित्रांनो, ह्या रानातल्या वस्त्या एकदम असा प्रसन्न वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण राहत आहे. आणि उन्हाळ्यात थोडासा म्हणजे वातावरण चांगला नाही राहत. आणि आमची वस्ती इकडूनच जवळ आहे, आदित्य पण आहे, तिची आई आहे. तर काय सर्वांना एवढं शेंगा न्यायच्यात ना.
सरांना घेवड्याच्या शेंगा
तर मित्रांनो, आता इकडं म्हणजे जसं काय रानमाळाच राहतोय पावसाच्या वेळेस. आता आम्ही आलो आहे सरवण्या गेवड्याच्या शेंगा न्यायला आमटीसाठी. आणि त्याची आमटी कशी बनवतात ना तो पण व्हिडिओ जमला तर रेसिपीचा आम्ही आपल्यासाठी बनवू. तर चला आता इकडली वस्ती, इकडल्या रानभाज्या कशा राहतात आमच्या गावरान रानभाज्या ना, त्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपली पाय भेटणार आहे. मित्रांनो, हे पहा, हे आहे गुलाबाची वस्ती. आणि गुलाबा चालल्या का म्हशी झाडून मारल्या का?
आणल्या बा चारून आताशी बांधल्या.
आता काय काय केलं आहे माळवण
मावन काय आता हे गेवडं दिलं खाखार लोटून बोडक मग वारान पाणी केवढा
वाऱ्या ना, हे काय तुळस का काय?
तुळस गेवडं
तर तर मित्रांनो, तुळशी वृंदावन आपल्या गावाकडला, म्हणजे वृंदावन नाही केला पण तुळशी झाडा ह्या दारात आहेत, रोजच पाणी घालणे ह्या त्या. आणि तुळशी दारामध्ये आपल्या घरापासून असली ना तर एकदम निसर्गरम्य वातावरण राहत आहे. आणि म्हणजे असा का शुद्ध हवा राहते. आणि इथं ह्या एक रांजण नाही पहा, त्या उन्हाळ्याचंच पाणी पियासाठी. याच्यात पाणी आहे का?
पाणी काय आता कायचा पाणी त्यात आता नाही पाणी उन्हाळ्यात उन्हाळ्याचा
उन्हाळ्यात रांजणातलं पाणी लय भारी आहे ना. आणि इकडे काही फुलं आहे ती, ह्या कायची फुलं आहे ती
तर कांदा फुल म्हणतात मग काय शोभासाठी इथं मोगरा.
म्हणजे शोभेसाठी ना, तो मोगरा आहे का?
हा त्या मोगऱ्याचे ते जास्वंदी का काय म्हणतात तिला,
आणि इकडं आणि इकडं काही म्हणजे असं खाकर रोवलं होतं ते वाऱ्यांना दिलं लोटून.
वारान पाणी द्यायचं गेलं पडून.
गेवडं आहे तिकडं पहा, गेवडं पुन्हा उभं करून द्या बरं का.
मग ते पुढं उभं करायचे पण पाणी उघडं ना त्याच्यामुळं.
आणि इथं इथं वाळका काकड्या लावल्या का नाही?
मग काकड्या असतील लागल्या असतील तर कोण पाहता या वादाळामध्ये घास लागत सुटलाय तर
तर वाळका आहेत मित्रांनो, वाळका हे असं येईल राहतच वाळकांचं, त्याला फुलं आहेत अजून, वाळका काही लागले नाही, पण वाळूकसुद्धा खायला लय भारी राहत आहे.
सुटलाय मी
इकडं काही म्हणजे घरीच खायला वापरायसाठी नाही काही मित्रांनो. इकडं काही काकड्यांचं येईल पहा, डांगरा, काकड्या, वाळका, घेवडं, तांबाट्याचं झाड आहे एक मस्तपैकी. आणि ह्या संध्याकाळचा वातावरण आहे मित्रांनो,
काढा मग आता.
हे बा. आणि ही त्यांची वस्ती आहे आणि बाहेर पडे ओढली अशी त्यांनी.
आणि आदित्य आणि तिची आई तिकडं आता त्या सरवण्या गेडूच्या शेंगा खुडते. संध्याकाळचं जवळजवळ सहा वाजलं ती. वातावरण पाय एकदम भारी. गुलाब आहे काय
गौऱ्या पावसाच्याला गौऱ्या कलवट करून आणि वरून झाकून ठेवल्या कागदाना.
गौऱ्या ठेवलं का झाकून इकडं? त्या कलवाड केलाय ना तिचो झाकण ठेवलाय, कागदाला झाकून ठेवल्यात मस्तपैकी. ह्या आमच्या म्हणजे गौऱ्या लाकडं अशीच या टायमाला संरक्षणासाठी आणि गौऱ्या शेणाच थांबून त्याचा कलवड केला जात आहे. ह्या ताडपत्री खाली येत्या. आणि तिकडे डो दोडकं आहेत काय
बरं नाही
दोडकं पण दिलं सगळ्यांचं खाकार पडून तेवढ्या उभं करायला लागतं त्या.
आणि इकडं
उभं केलं असं तर बाहेर फुटून निघाला असं, पण ते उभं नाही केलं.
जाऊ दे आता, वाऱ्यानं लुटलं त्याला काय करणार आपण.
वारा
आणि इकडं चालाय आहेत का शेंगा निबरेल
शेंगा आहे ती पण या पावसानं पार गेला खराब होऊन.
सडल्यात का बार
हा मग.
पाऊस तसा.
ह्या सरावने एवढ्या शेंगा इथं. हे बा हे अशा पद्धतीनं राहते त्या. याची आमटी लई भारी राहते मित्रांनो, एकदम भारी राहते. जर जमला तर रेसिपीचा व्हिडिओ बनवू आपण आमटीचा. इकडं काही हळद आहे आणि काही असं काही खाकर लोटून दिलं काय आहे ती.
हा.
इकडं ह्या झेंडूची झाडा आणि समोर दारा पुढं भुईमुग.
मोगऱ्याचा काय मोगऱ्याचा तोच तोंडा
कुठे मोगरा?
हो.
मोरा हा मोगरा तुलाच नाही आली अजून.
हा पण त्याला फुलं नाही आली ना. कारली मोगरा
हे काय नाही करणार या करणार आहे करंजे.
आणि आणि हे काय आपला करंजे काय करंजे करंजे ते बुजून खाते ते लय मस्त राहतात मित्रांनो. एक आयुर्वेदिक आणि एक जुनी माणसं खायची ते करंजे जवळून मी दाखवतो आपल्याला. पा करंजे हे लय हा तर करंजे दाखवतो मित्रांनो. हे बा असं पद्धत ना करंजे राहतात ते.
चाललंय नाही का?
हे बा हे असं करंजे राहतं
हा.
काय करता तुम्ही दोघं काय कळाय?
ते. हे बा हे करंजे राहतं ती आणि हे बुजून लय भारी लागतात बटाट्यासारखं.
शेंगा कुठे?
आणि इकडं काही आळूची भाजी आहे, टमाट्याची झाडा, इकडं मोगऱ्याचं झाड, एक फुलं नाही आली त्याला अजून. पाण्यानं फार सडून गेल्यात ना,
हा, पाणी सारखं नाही.
सारखं पाणी आहे ना त्याला फार सडून.
म्हणजे दोघांचंही काम चालू राहतं नाही काय?
हां
दोघांमध्ये नाही का ते एक हिरे?
हां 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 चालू राहत आहे. चला आता आमटी होईल एवढंच खूप मरूजी बरं का.
हा हा.
इकडं दोडक्याचं येईल ती, अजून दोडकं नाही लागलं, कळं लागलं असतील पण या पावसामुळं थोडासा म्हणजे असा जरा जोडूनच काढलं ते. हे बा मस्त फुलं लागल्यात. आणि वस्तीच्या खालच्या साईडला तिकडं निवडा धरण तिथं मी बरेच वेळ दाखवले. आणि वस्तीच्या खालच्या साईडला भरपूर असा जंगल, एकदम खतरनाक जंगल वस्ती वस्तीच्याच खालच्या साईडला. आणि ही वस्ती त्यांची. हे बा आतमध्ये घर आणि बाहेर पडवी. जनावर आता सध्या दावणीलाच बांधतात, काही कारलीचं येईल पळीच्या पाठीमागून. हे बा पळीच्या पाठीमागूनच काही कारलीचं येईल बिल असं. ह्या टायमाला म्हणजे भाजीली तोटा नाही राहत आणि जणू काही म्हणजे असा हा रानमाळाच फुलवतो या टायमाला.
कोंबड्या, शेळ्या, इकडं म्हशी बांधल्यात पडईमध्ये. सगळंच आपल्या माणसासाठी सगळंच लागत आहे, कोंबड्या, शेळ्या, सगळ्याच गोष्टी. आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळे आता कोंबड्यांचा घरात जायचा टाईम आहे. चालू आहे आता काकडी सापडायला. काकडी जेवणाबरोबर तोंडी लावायला पण लय भारी राहते. चालत ती काकू गेले काकडी सापडायला. एवढ्याच मिरच्या आहेत काय? गुरा नाही न्यायची ना तिथं. चला आता गावठी काकड्या आपण गावठी काकड्या कशा राहतात त्या पण दाखवतो. मोठी काकडी सापडली बा. <laughs> चला त्या काकूना मोठी काकडी सापडवले.
काल
सडल्या नाही ना पाण्या ना पा.
काल निखारला होता म्हणून त्या दिसल्या मला, नाही तर कायचे.
चला आता दोन काकड्या पण भेटल्या ती आमच्या क या मित्रांनो काकड्या खायला. मग काय आता गावठी काकड्या आता या काय खाता खाता कुठे लय येलेत नाही ते तिकडे वर आहेत ना,
तिकडं वाळकाचं.
तिकडे वाळख आहेत ना.
हा.
चला आता दोन काकड्या भेटल्यात, मस्त तोंडी लाव्या जाऊ. आता बराच टाईम झाला आहे. आणि या वस्तीच्या पाठीमागून पारशी एरंडाची झाडं आहेत. हा पारशी एरंड, आता हा पारशी एरंड आहे ना मित्रांनो, ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. ती कोणती आयुर्वेदिक वनस्पती आहे ना, तिचा गुणधर्म काय आयुर्वेदिक ना ते मी सांगतो आपल्याला. आता याचा चिक ह्या अशा पद्धतीने याचा चिक निघत आहे. हे पहा, मी आपल्याला एक पान खुडून दाखवतो, सफेद चिक राहत आहे. आता याच्यावरून काही लहानपणसुद्धा आठवतात. लहानपणी आम्ही या चिकाचं फुगं उडवायचो, फुगं. आणि याचा औषधी गुणधर्म असे का जर तुम्हाला डिसेंट्री म्हणजे हागवणीचा प्रकार जर लागली तर अनाच्या पोटी म्हणजे सकाळची चिमूटभर साखर तळात घ्यायची आणि दोन ते तीन थेंब याचं त्या साखर गाळायचं आणि ती खायची, म्हणजे हागवणीला फरक पडतोय. दुसरा असा आयुर्वेदिक गुणधर्म याचा का याचा चिक समजा आता दात जर दुखत असलं तुमचं तर याचा चिक सकाळच्या पारी जर असा थोडासा घेऊन लावला ना दाताली तर दात बळकट होतं, ती हिरड्या दुखती नाही ती. असा याचा औषधी गुणधर्म आहे. फक्त लावल्यो थुकून टाकायचं त्या, घेऊन नाही घ्यायचा चिक. हा बा असा हा पारशी एरंड. आणि वस्त्यांच्या आजूबाजूला राहतात, पण त्याचं काय औषधी गुणधर्म ना हे जुन्याच लोकांनी माहीत, मलाही माहीत नव्हतं, पण असंच सांगितलं नाही का कोणतरी, हे असं याचं औषधी गुणधर्म. आणि पहा वातावरण कसं आहे मस्त. वस्तीच्या खालच्या साईडला आता मी आता मगाशी दाखवलं आपल्याला भरपूर असा जंगल, पिपरीची झाड आहेत खाली आणि आजूबाजूचं वातावरण हे पहा असं संध्याकाळचं वातावरण ह्या. आणि तिथं खळे, वस्तीजवळच खळा म्हणजे भाता बडवायला काही अशी त्यासाठी तो खळे.
वातावरण अं, पावसाची विश्रांती थोडीशी अं, बारीक बारीक भुरभुर येते, ढगाळ वातावरण. पोरांचा चालाय खेळ मस्तपैकी. बा स- पोरा पैकी खेळ सुटल्या ते. आता लहानपणी दिवस आहेत खेळायचं पोरांचं. आणि ए सोन्या उतर झाडावरून चल. आमची पोरं ना आमची पोरं ना लय रांगडी, केवढ्या झाडावर चढत राहणार.
पडायच्या खाली.
आणि संध्याकाळचा टाईम आहे मस्त, आता पोरा <laughs> खेळतात. हे पा, उतर आहे खाली उतर, चला टाईम झाला.
हा चला ना.
सापडला का काय माळवण?
मग शेंगा कारली.
म्हणजे कालवण तर झाला ना.
हा कालवण झाला.
चला मग आता काही संध्याकाळचा आणि सकाळचा सुटला ना, एक टाईम कारल्याचा एक टाईम सर्वांनी एवढ्या शेंगा.
मग हा
ए पद्या पाना कुठं नको.
काकड्या नाही का?
चला बराच टाईम. काकड्या नाही लागल्या मग काकड्या नाही लागल्या.
काय? खायची.
बरं पाहू मला थांब. तर मित्रांनो आमच्या गावाक रानातल्या वस्ती अशा प्रकारे राहते ती. या टायमाला म्हणजे पावसाची वातावरण लय भारी राहत आहे वस्तींच्या आजूबाजूचा. आणि वस्तीच्या पाठीमागून पुढून भरपूरच माळवण केला जात आहे. दोडकं, डांगरा, कारली, सरांना शेंगा, चवळीच्या शेंगा भरपूर ज्या पाहिजे त्या भेटत आहे ह्या टायमाला. आणि कुपाट्या केल्या जातात काही ठिकाणी, मग घेवडली खाकर रोवल्या जातं ती. आणि आम्ही आलो आज सर्वांनी घेवड्याच्या शेंगा न्यायला. त्याने बोलला होता आम्हाला, आमटी लई भारी होती त्याची मित्रांनो. तर चला अशा प्रकारे आमच्या गावाकडल्या वस्त्या राहतात. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.